Hey guys, welcome back to my YouTube channel. आणि आज गणेश चतुर्थीचा सातवा दिवस आहे, म्हणजे आपल्या घरी आलेले बाप्पा त्यांच्या गावी जाणार. आणि आता मी चाललो आरतीला आणि खूप स्टार्टिंग पाऊस झाला. सो माझे दोन तीन एक प्लॅन होते ते सगळे कॅन्सल झाले आहेत रीलसाठीचे. सो थोडं आहे, बट पाऊस कमी व्हायला पाहिजे प्लीज. आणि हा नेमक्या टायमिंगला असाच करतो, म्हणजे माझे एकही प्लॅन नीट करायला देत नाही. आणि दरवर्षी मी सात सातीच्या साती दिवस नदीवर आंघोळ करायला जातो, तर ह्या वर्षी मी फक्त दोनदाच गेलो आहे. सो असं डोकं फिरलं ना या पावसाने, गेला पाहिजे बस. अँड पुढे जाऊ आरतीला, लेट झालं आहे, दोन दोन आरत्या होणार आहेत, कारण का आत्ता वाजले साडेतीन आणि चार वाजता गणपती काढायचा आहे. सो पुढे जाऊन भेटू, चला. सो काही पाच आरत्या झाल्यात आणि एवढा लेट झाला आहे. आता शेवटी आपले तीन आरत्या बाकी आहेत. सो आर्यनच्या घरी जाऊया आरतीला. गप्पागप करतात आरती वाटतं, एवढा लेट नाही झाला पाहिजे होता. चला. सो गाईज, आर्यनकडची आरती झाली आहे, आता आपण चाललोय खामल्यांकडे. अमित चव्हाण पाठी बघताना.
ग्रुपवर टाक, ग्रुपवरती टाकून परत करू.
येस. ए, नाव काय तुझं? काय
नको नको.
नको आहे?
तुला इथे तुला इथे आल्यानंतर मुंबई मुंबईवरून गणपतीला कसं वाटतं?
घेतलं का? कसं वाटतंय? नको आहे. हा.
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय.
सो गाईज, कामल्यांकडचं भजन झालंय, अं, आरती झाली आहे आणि आता आपण कुठे चाललोय?
आरती कामल्यांच्या मागच्या घरात, मीन्स कामल्यां पिण्याच्या आत्तेकडे.
मागच्याकडे. सो तिथून आपल्या घरी.
आज जाणार मुंबईला.
मुंबईला येते गुजू. सो गाईज, तिकडची ही आरती संपली आणि आता आपल्याकडे जायचं आहे. मग आपल्याकडे झालं की शेवटचं. सो या वर्षीच्या ही लास्टची आरती असणार आहे. आता तर एक पुढच्या वर्षी म्हणजे घरातली नदीवर जाऊन एकदा आरती होणार. सो पुढे भेटू. आपल्याला आता गणपती काढायचा लगेच. सो सगळे काही आरतीला बघा कसे येतात.
होईल इथे इथे छत्री दाखव. अरे उलटी पकडली आपण, दांडा यायलाच आहे.
या दोघांना पण घ्या.
हा असा पकड, असा पकड.
चालेल, असं पण पकडून चालला.
खूप आहे मला.
तू कसं जाणार याच्यातच जा.
तो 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 भिजला तिकडे.
हे काय बनवते?
गणपतीला वर्षाची भेट.
काय काय आहे त्यात?
डाळ तांदूळ.
गाईज आजी तिथे गणपतीची भेट बनवते आणि तू काय करते?
हार बनवते कापसाचा गणपतीसाठी.
ओके.
त्याला हळदी कुंकू लावणार इथे मध्ये.
अच्छा. सो गाईज आता दादा आलेला आपल्याला घ्यायला आणि सर्वेश दादा आपल्याला ही गाडी देऊन दिली आहे, कारण का आपला गणपती विसर्जन झाल्यानंतर आपल्याला मामाच्या गणपती विसर्जन करायला जायचं आहे. सो पुढे भेटू, उशीर झालाय. सो आपल्या घरी जाऊया. दादाला आताच सोडलंय मामांकडे, तो धावपळ चालू होती, सो काही शूट नाही केलं. तर आता निघू, चला. आपण घरी पोहोचलोय आणि इथे गणपती ठेवायचं आहे.
तुला आपली वर्षानुवर्ष सेवा करून घे मुलांपासून. तुझीच लेकरा बाळावर त्यांका सांभाळ आणि त्यांका चांगलो आशीर्वाद दे आणि सेवा करून घे. येडावाकडा काय चुकला असला तर मान्य कर. पायाखाली घालून ठेव तुझ्या आणि आमका रखवाली दे.
गणपती बाप्पा. आता आपली गौरी घरी जाते आपल्या.
बाबू खाली खाली
सो
हा घरारी टके. हा.
कोण आलो काका? निघाले तुम्ही? गणपती इथे घ्या तोपर्यंत आम्ही येतो.
आता आपण गणपती काढूया बाहेर. आता
मोरया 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 मोरया.
इथेच की पुढे?
सोडे, तू इथेच राहा, तू इथेच राहा, तू इथेच राहा.
घरारी पुढं
गणपती आपण इथे ठेवलाय. आता लगेच निघू, कारण का उशीर झाला, टेम्पोवाले तिथून निघाले. काका पाय पडतोय, मम्मी आणि गेले गौरीकडे, खाली येतले चौकात. सो निघू, चला.
वरती करा अजून, करा अजून वरती.
पेढी एक धर, पेढी एक.
सोड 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 सोड
तोड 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 बघ.
चल ये.
चल फटाके सगळे घेतले.
सो गाईस, बाप्पा निघालेत.
गणपती बाप्पा.
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार,
दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार, मोरया मो- मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार, मोरया, मोरया, जय सोय, मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर बाबा की खाण्यापिण्याची ए बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा.
खालती खालती घे, खालती घे, खालती घे, खालती बस. टेम्पो मध्ये बसले आहेत.
पप्पा
मोरया.
पप्पा कुठे गेले?
चालू कडे गाडीची.
हॅलो, थांब, मी आलो, गाडी घेऊन आलो. गाईस, आपले गणपती बाप्पा पोहोचलेत आणि आपण पण बाईकने पोहोचलो लवकर आणि गाडी आता स्लिप होणार होती. सो काय करणार आता?
हाय गणपती बाप्पा
मोरया. पाच गणपती आपल्या टेम्पोत आहेत आणि अमित सावंत. सो
ही गाडी गेली, ही गाडी ही जातली. जाऊ तुम्ही, आम्ही हातातून आणतो.
आपलं जातलो ना टेम्पो, टेम्पो नाही जातलो.
अरे चाक फिरताय, वजन आहे आता तुझ्या डोक्यावर. चला ए बारके बारके करतो काय? पुढे गेलो, पुढे गेलो, पुढे गेलो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती हरे बाप्पा तू पाण्यात जाणार चावी घालून.
मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया. गणपती बाप्पा.
मोरया. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार. इथे घसरट आहे.
सगळ्यांचे गणपती येत आहेत आणि आपले गणपती इथे आले. काय बोलता?
सुंदर.
ह्यो तनयांचो गणपती तो हा का
नितीनचं दीपक सावंत,
दीपक सावंत तो घाटकर काकांचा तो ह्यो घाटकर काकांचो, ह्यो कोणाचो?
घाटकर काका, मोहिते मोहिते
मोहितांचो. तो आपलो गणपती तो समाधी करचांचो, तो गण्याचो.
गण्याचे
पुढे नाही दिसत माका आता. हळव्यांचे दोन.
येते.
काय करताय तुम्ही?
फुसफुसले आहेत, काय पर्याय नाही.
काय झालं?
सगळे अरे एवढी मोठी माळ होती, एवढी राहिली.
अशी कशी
फुटत फुटत. अरे थंडवले रे सगळे.
चुलीकडे ठेवू काय होते?
हा नाही ना ठेव दे इकडं.
ठेवलेलं सावकाश. अरे मंडळाचा अध्यक्ष आहे मी. काहीच आता आपण अगरबत्त्यांनी लावले तिथे. सगळ्यांचे गणपती असे लाईनीत ठेवलेत आपण, सुंदर असे. आणि अजून गणपती यायचे बाकी आहेत. सो थांबलो आपण, त्यानंतर आरती होईल. नंतर बॉम्बचे आवाज. सगळ्यांचे गणपती आले, सगळे आपण इथे थांबलोय. तुमचा गणपती अकरा दिवशी ना?
चांगला घे, चांगला घे. हो, अकरा आमचं एकच आहे वाडी.
तुमचा गणपती कुठे ठेवलाय?
सगळ्यांनी पाया पडायला. उद्या आमच्याकडे पूजा आहे. उद्या आमच्याकडे पूजा आहे तीन तारीखला संध्याकाळी तीन वाजता.
आणि हा तीन तारखेच्या नंतर येणार आहे
हो,
इकडे इकडे
ब्लॉग.
काय उपयोग आहे मग?
इकडे.
मान करून की काय चढचूक असली माफ कर, अडचण दूर कर. लेकरा बाळा तुझ्या दर्शनाक लांब लांब तू दिलेली होत, त्यांची सेवा चाकरी तू केल्यानी ती मान्य करून घे. लेकरा बाळा थोडी परदेशात राहत, काही आहोत बाहेर बुतून राहत, त्यांची सांभाळ, त्यांची रखवाली कर, क्लेशपीडा दूर कर. डोळा वासरा लेकरा बाळा असलेल्या सगळ्यांची रखवाली कर, क्लेशपीडा दूर कर. केलेली सा सेवा चाकरी ही मान्य करून घे आणि रखवाल्याक राजी रो माझ्या बाबा.
भाऊ बाजू भाऊ बाजू.
मागे पकड, मागे पकड, मागे पकड, थांब.
सो गाईज, बाप्पा आपले निघतायत. काय रे, दमलं काय? मी जाते आता, आपण निघूया मामाकडे. बाय. गाईज, मी पुन्हा एकदा मुंबईतून व्लॉग एंड करतोय, कारण अं, माझा तेव्हा असा प्लॅन होता की आपला गणपतीचं विसर्जन आणि मामांच्या गणपतीचं विसर्जन अं, दोन्ही एकाच व्लॉगमध्ये करायचं. बट आत्ता माझं असं ठरलं आहे की हा एक वेगळा व्लॉग बनवूया, तो एक वेगळा बनवूया. सो कोकणातलं गणपती बाप्पाचं विसर्जन कसं वाटलं तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच खूप सारे व्लॉग येणार आहेत. नेक्स्ट व्लॉग पण मामांकडचं गणपतीचा विसर्जनचा व्लॉग असेल, सो तोही लवकर येईल. तर हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. Bye.
On my body, I'm an icon, man. Damn, my girl about a ten. I should fuck her in a Benz. Niggas say they run my.